पार्थ पवार जमीन परत करण्याची शक्यता, अजित पवार पत्रकार परिषदेत माहिती देण्याची शक्यता. अजित पवारांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. पुण्याच्या कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांच्या अडचणीत वाढ. पार्थ पवारांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता. कोरेगाव पार्क जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवार यांच्यावर गुन्हा का नाही, विरोधकांचा प्रश्न. मामेभाऊ दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानीवरती शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा. कोरेगाव पार्क जमीन घोटाळ्यातील मूळ जमीन मालक गायकवाड कुटुंबाचं पुण्यात आंदोलन. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी. पार्थ पवार कथित जमीन घोटाळा प्रकरणी मनसे आक्रमक. तहसीलदार येवले यांच्या ऑफिससमोर बनावट पैसे फेकून आंदोलन आणि घोषणाबाजी. धनंजय मुंडे यांनीच मारण्याची सुपारी दिली, मनोज जरांगेंचा खळबळजनक आरोप. आरोपींना अडीच कोटी रुपये दिल्याचा दावा. जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याच्या आरोपांची सीबीआय चौकशी करा, धनंजय मुंडे यांचं आव्हान. माझी आणि जरांगेंची ब्रेन मॅपिंग करा, माझी आणि आरोपींची नार्को टेस्टही करा, आरोपानंतर मुंडेंची मागणी. नार्को टेस्ट करा, सगळ्यात आधी मी अर्ज करतो, मुंडेंचं आव्हान जरांगेंनी स्वीकारलं. सीबीआय चौकशीलाही तयार असल्याचं विधान. मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या दोन्ही आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी. अमोल खुणे आणि दादासाहेब गरुड अशी दोन्ही आरोपींची नावं. कणकवली नगरपंचायत निवडणूक ठाकरे आणि शिंदेची शिवसेना एकत्र लढण्याची शक्यता. दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित बैठक. शहर विकास आघाडी बनवून दोन्ही पक्ष एकत्र लढणार. आमदार भास्कर जाधव यांच्या मुलावर मारहाण केल्याचा आरोप. विक्रांत जाधव याच्यासह सात जणांवर गुन्हा दाखल. स्थानिक ठेकेदार शिवसेना युवासेना जिल्हाप्रमुख सचिन कालते यांना मारहाण. उद्धव ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस. Nanded मध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जात ठाकरेंनी साधला संवाद. तर शेतकऱ्यांना मिळालेल्या मदतीवरून सरकारवर पुन्हा निशाणा. बेळगावातील ऊस आंदोलन चिघळलं. संतप्त शेतकऱ्यांचा पोलिसांवर दगडफेक. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांचा लाठीचार्ज. दोन दिवसात निर्णय झाला नाही तर उग्र आंदोलन छेडायचा इशारा. पुण्यातील डोळस कुटुंबाच्या फसवणूक प्रकरणात तीन जणांना अटक. भोंदूबाबा दीपक खडकेसह महिला मांत्रिक वेदिका आणि कुणाल पंढरपूरकरच्या मुसक्या आवळल्या. Pune पोलिसांच्या गुन्हे शाखेची Nashik मध्ये कारवाई.
डोंबिवलीच्या एमआयडीसी निवासी भागात पाणीच नाही, त्रस्त आजोबांचा आत्महत्येचा प्रयत्न. पाणी नाही तर जगून काय करायचं, संतप्त आजोबांचा सवाल. भारतीय महिला क्रिकेट संघातल्या महाराष्ट्राच्या खेळाडूंचा वर्षावर सत्कार. स्मृती मानधना, जेमिमा रॉड्रिग्ज आणि राधा यादव सोबत मुख्यमंत्र्यांनी साधला संवाद.